नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता बघा, मागच्या वर्षी पोलीस पाटील या पदाच्या काही जिल्ह्याच्या जाहिराती आलेल्या होत्या, पण त्या अगदी थोड्या जिल्ह्यांच्या जाहिराती आलेल्या होत्या. इतर जिल्ह्यांच्या नंतर जाहिराती आल्याच नाही. दोन हजार चोवीस मध्ये सुरुवातीला आलेली होती आणि त्याच्यानंतर आलीच नाही. मात्र आता सर्वच जिल्ह्यांच्या राहिलेल्या जेवढेही पोलीस पाटलाचे रिक्त पद आहेत हे सर्व पद भरले जाणार आहेत. त्याच्या बाबतीमध्ये लातूरच्या जाहिरातीबद्दल अपडेट आलेली आहे. आजच्याच वृत्तपत्रामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या पोलीस पाटील पदाबद्दल अपडेट आलेली आहे. आणि साधारणतः प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिथं जिथं जाहिरात येणार आहे तिथं पाचशे पेक्षा जास्त जागा या पोलीस पाटलाच्या असणार आहेत. त्याच्यामुळे पोलीस पाटलाची नेमकी नियुक्ती कशा पद्धतीने होते, त्यांची परीक्षा कशा पद्धतीने असते, त्यांना सुविधा वेतन किती मिळतं, त्याच पद्धतीने पोलीस पाटलाचे काम कोणते कोणते असतात, पोलीस पाटील या पदासाठी फॉर्म भरायचा असेल तर पात्रता कोणत्या कोणत्या, अशा सर्व जे घटक आहेत या सर्व घटकाची माहिती आपण या आजच्या सेशनच्या माध्यमातून पाहणार आहोत. लक्षात येतंय? आता बघा, त्याच्या अगोदर सांगतो, लातूर पहिल्यांदा लातूरची जाहिरात आलेली आहे. लातूरची जाहिरात आलेली म्हणजे जाहिरात येणार आहे, पण अपडेट कन्फर्म आलेली आहे. काय अपडेट बघा, जाहिरात एकवीस ते एकतीस जुलैच्या दरम्यान येणार आहे जाहिरात, आणि लेखी परीक्षा चोवीस ऑगस्टला होणार आहे. लेखी परीक्षा चोवीस ऑगस्टला होणार आहे. मुलाखत जी आहे याला मुलाखत सुद्धा असते, पुढे बोलू आपण त्याच्यावर. सव्वीस ऑगस्ट ते दहा सप्टेंबर मध्ये होणार आहे आणि नियुक्ती सतरा सप्टेंबर मध्ये होणार आहे. याचा अर्थ काय, पोलीस पाटील या पदाची जी निवड प्रक्रिया आहे ही निवड प्रक्रिया अतिशय गतिमान पद्धतीने होत असते आणि तुमची जाहिरात आल्याबरोबरच तुम्हाला हे सुद्धा समजून जातं की तुमची नियुक्ती कधीपासून होणार आहे. त्याच्यामुळे जे असे लोक आहेत, लक्षात, जे असे विद्यार्थी आहेत जे याची तयारी करतायत, व्यक्तीच म्हणू कारण याची वयाची मर्यादा जास्त असते, गावात राहायचं तुमच्या आणि गावात राहून तुम्हाला तुमच्या नोकरी करायची आहे, तेही प्रतिष्ठेची नोकरी करायची आहे. त्याच पद्धतीने जास्त टेन्शन झंझट न घेता लक्षात नोकरी करायची तर पोलीस पाटील हा खूप बेस्ट ऑप्शन आहे. लक्षात ठेवा, घरी राहून तुम्ही तुमच्या घरी राहून इतर स्पर्धा परीक्षेचा सुद्धा नंतर अभ्यास करू शकता. अशा पद्धतीचं पोलीस पाटील या पदाच्या संबंधित आहे. आलं लक्षात? आता बघा, त्याच्या पुढे जाऊन सांगायचं झालं तर पोलीस पाटलाची पाचशे त्रेसष्ट पद हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले, तर इथं सुद्धा पाचशेच्या प्लसच आहेत लातूरमध्ये. आता एक्झॅक्ट आकडा मला आठवना, पण पाचशे प्लस आहे. इथं सुद्धा पाचशे त्रेसष्ट पद आहेत. हे सुद्धा भरायला काय केलेली मान्यता दिलेली आहे. तालुका वाईज आले तर जाहिरात आल्यानंतर कोणत्या कोणत्या गावाचे पद रिक्त आहेत त्या जाहिरातीमध्ये आपल्याला डिटेलमध्ये दिसतंय. तर बघा, छत्रपती संभाजीनगर अठ्याहत्तर, वैजापूर आणि गंगापूर एकशे अडुसष्ट, सिल्लोड सोयगाव पंच्याऐंशी, पैठण फुलंब्री एकशे आठ आणि कन्नड खुलताबाद एकशे चोवीस अशा पद्धतीने वेगवेगळे पद आहेत आणि ती सगळी पदं जी आहेत ती पदं भरली जाणार आहेत अशा पद्धतीने. आता दोन जिल्ह्यांच्या जाहिराती टप्प्यामध्ये येतात, याचाच अर्थ इतर जिल्ह्याच्या सुद्धा जाहिराती या टप्प्याटप्प्याने येणार आहेत. त्यामुळे तुम्ही ज्या जिल्ह्याचे आहेत त्या जिल्ह्याच्या जाहिराती संबंधी अपडेट राहा. जाहिरात कधी येते, फॉर्म भरायला कधी सुरू होत आहेत, कारण की खूप चांगलं आहे.
इकडे लक्ष द्या, कसं असतं माहिती का तुम्हाला, आर्थिक स्थैर्य, तुम्ही जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताय आर्थिक स्थैर्य गरजेचं असतं, हे तुम्हाला आर्थिक स्थैर्य देऊ शकतात. हा लक्षात आणून तुम्ही नंतर तुमचं काम करू शकता तुमच्या घरी राहून. अशा पद्धतीने मग ही सगळी माहिती आपण या पदाबद्दल पाहूया. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पात्रता काय असतात. पात्रता जर माहित नसतील तर व्हिडिओ बघण्यात अर्थ नाही, फॉर्म भरण्यात अर्थ नाही, उगाच तुमचा टाइम वेस्ट व्हायचा. या पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्ही पोलीस पाटलाचा अर्ज करू शकता. पहिलं म्हणजे शिक्षण, तुमचं शिक्षण एस एस सी म्हणजे दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. मार्क किती पडतील काही घेणं देणं नाहीये. काय पहिली अट, तुम्ही दहावी उत्तीर्ण पाहिजे, ही पहिली अट आहे. दुसरं वयाची जर सांगायची झाली तर पोलीस पाटलासाठी कमीत कमी पंचवीस वर्ष लागतं आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आता याच्यामध्ये कॅटेगरी वाईज जागा आरक्षण असतं, पण वयात सूट नसते. बाकीच्या जर तुम्ही सरळ सेवा एम पी एस सी वगैरे इकडे गेलात तर तिथं तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार वयामध्ये सवलत दिली जाते. लक्षात, इथं वयाला सवलत नाहीये. सरसकट वय कमीत कमी पंच पंचवीस आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस वय असणारा प्रत्येक व्यक्ती काय करू शकतो, पोलीस पाटलाचा अर्ज भरू शकतो. आणि तिसरी महत्वाची अट लक्षात ठेवा, ज्या गावामध्ये पद रिक्त आहे त्याच गावातले तुम्ही रहिवासी पाहिजेत. म्हणजे पोलीस पाटील हा नेहमी गावातलाच असतो. लक्षात येतंय तुमच्या? म्हणजे हे कुणाला फायदा घेता येतो, एखादा आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये साडेपाचशेच्या वर जागा येतात, पण एखाद्या गावात पोलीस पाटलाचं पद रिक्तच नाही तर इच्छा असूनही त्या गावातला व्यक्ती फॉर्म भरू शकत नाही. म्हणजे फक्त आपल्या गावातल्या जागेसाठी आपण फॉर्म भरू शकतो. लक्षात ठेवा, कॉम्पिटिशन याला खूप कमी असतं, जास्त कॉम्पिटिशन नसतं याला. त्याच्यामुळे काय करायचंय, कारण की ती जागा फक्त तुमच्या गावातलाच व्यक्ती, तुमच्या गावातून जेवढे फॉर्म येतील तेवढेच लोक तो फॉर्म भरणार आहेत. लक्षात येतंय? अशा पद्धतीने म्हणजे कॉम्पिटिशन खूप जास्त नाहीये, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने असतात, गावातलाच रहिवासी पाहिजेत. बाकीच्या छोट्या मोठ्या मग बाकीच्या सरकारी कर्मचाऱ्याला जशा अटी असतात, जसं की बाबा केस नाही पाहिजे, कोणती पोलीस केस झालेली नाही पाहिजे. त्याच अपत्याच्या बाबतीत सुद्धा दोनच अपत्य पाहिजे, दोन हजार एक नंतर जन्मलेले दोनच अपत्य, अगोदर जन्मलेलं असलं तर जमतं, एखादं तिसरं असलं तरी, पण दोन हजार एक नंतर तर दोनच अपत्य असणं गरजेचं आहे. या सगळ्या पात्रता आहेत. दहावी उत्तीर्ण, गावातीलच रहिवासी, पंचवीस ते पंचेचाळीस वय, निष्कलंक असावा, दोनच अपत्य असावेत. अशा प्रकारे वेगवेगळ्या काय केलेल्या असतात अटी ह्या घातलेल्या आहेत. कशासाठी? पोलीस पाटील या पदासाठी. त्याच्यानंतर पुढे बघा आता लेखी परीक्षा. आता याची निवड पद्धत कशी होते बघा, म्हणजे पोलीस पाटील पदावर तुमची नियुक्ती कशी होते, तर दोन टप्पे असतात परीक्षेचे आणि नंतर मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं तुमचं, कागदपत्राची पडताळणी होते आणि नंतर तुमची जॉईनिंग होते. तात्पुरती निवड यादी जाहीर केली जाते, नंतर जॉईनिंग करून घेतली जाते. कोणते कोणते टप्पे आहेत बघा परीक्षेचे. पहिलं म्हणजे लेखी परीक्षा आणि दुसरं म्हणजे मुलाखत. याला लेखी परीक्षा पण आहे आणि मुलाखत सुद्धा आहे. याला लेखी परीक्षा ऐंशी गुणाची असते आणि ऐंशीच प्रश्न असतात, म्हणजे ऐंशी गुण ऐंशी प्रश्न, म्हणजे एका मार्काला एक प्रश्न असतो. विषय कोणते कोणते असतात बघा. पहिलं म्हणजे जी के म्हणजे सामान्य ज्ञान असतं, त्यानंतर गणित असतं, बुद्धिमत्ता असतं, चालू घडामोडी असतात, त्याच पद्धतीने स्थानिक जे आहे म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्याची, तुम्ही ज्या तालुक्यातले त्या तालुक्याची, त्या जिल्ह्याची जी माहिती आहे त्या जिल्ह्याच्या माहितीवर सुद्धा प्रश्न विचारले जातात. म्हणजे स्थानिक माहितीवर प्रश्न विचारतात. जिल्ह्याचा जिल्हाधिकारी कोण आहे, एस पी कोण आहे, पर्यटन स्थळ असतात, नद्यांचा उगम होत असतो, संगमावरचे ठिकाण असतात, तीर्थस्थळ असतात, अशा वेगवेगळ्या घटकावर काय केले जातात रे प्रश्न विचारले जातात. वेगवेगळ्या संस्था असतात जिल्ह्यामध्ये, ते स्थानिक प्रश्न. आणि त्याच पद्धतीने पोलीस पाटील या पदाबद्दलच्या माहिती सुद्धा प्रश्न विचारतात. पोलीस पाटलाचे अधिकार काय आहेत, कामं काय आहेत, त्याची भूमिका कशी तो पार पाडतो, असं त्या पदाबद्दल प्रश्न विचारले जातात. अशा पद्धतीने एवढे विषय आहेत. याच्यामध्ये जर तुम्ही ऑब्झर्व नीट केलं तर इंग्रजी व्याकरण सुद्धा नाही आणि मराठी व्याकरण सुद्धा नाही. लक्षात येतंय, त्याला मराठी व्याकरण नाही आणि इंग्रजी व्याकरण नाही सुद्धा नाही. एक्स्ट्राचं काय चालू घडामोडी म्हणून सेपरेट दिलेलं आहे. म्हणजे जीकेचे प्रश्न वेगळे विचारतात आणि चालू घडामोडीचे प्रश्न वेगळे विचारतात. पण प्रश्नांची संख्या चालू घडामोडीच्या जास्त असते, हे पण लक्षात ठेवा. त्याच पद्धतीने गणित आणि बुद्धिमत्ता पण आहे. आणि पदाबद्दल माहिती हातचे प्रश्न असतात, एकदम सोपे आहे. स्थानिक माहिती तर तुम्ही त्या जिल्ह्यात आहेत त्यातली सत्तर ऐंशी टक्के माहिती तुम्हाला पहिलीच असते, राहिली वीस टक्के वीस तीस टक्के माहिती तुम्ही माहिती गोळा करू शकता. म्हणजे पेपर जो असतो, आता मी मागच्या वर्षी ज्या वेगवेगळ्या त्याला पोलीस पाटलाचे पेपर झालेले होते ते पेपर पाहितले होते, त्याच्यामध्ये प्रश्न अवघड विचारतात, प्रश्न ट्रिकी विचारतात. म्हणजे पोलीस भरतीचे जसे प्रश्न विचारतात ना तसेच पोलीस पाटलाला सुद्धा प्रश्न विचारतात. त्याच्यामुळे तयारी करताना तुम्हाला जरा मेहनत घ्यावी लागते, कारण आता गावासोबत जरी कॉम्पिटिशन असलं, एका एका गावामध्ये दोनशे अडीचशे पोरं स्पर्धा परीक्षेची तयारी करतात. मग त्यातले बरेच जण असतात की बाबा गावात राहून थोडं काहीतरी पैशाचा सोर्स, गरिबी असते त्याच्यामुळे काहीतरी सोर्स चालू व्हावा म्हणून मग हा अर्ज करतात आणि मग त्यांचा अभ्यास चांगला झालेला असतो, त्यामुळे ते कॉम्पिटिशनमध्ये पुढे निघून जातात. या गोष्टी लक्षात ठेवा, अशा पद्धतीने आहे. त्यामुळे तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. याचा अभ्यास कसा करायचा, काय करायचं पुढे सांगतो मी, टेन्शन घेऊ नका. त्यानंतर बघा तोंडी परीक्षा किंवा त्याला आपण मुलाखत सुद्धा म्हणतो. आता ही जी ऐंशी मार्काची परीक्षा आहे लेखी, या ऐंशी पैकी पंचेचाळीस टक्के मार्क ज्याला पडतील, किती टक्के, पंचेचाळीस टक्के मार्क ज्याला पडतील, ज्या परीक्षा लेखी परीक्षा दिलेला. आता ऐंशीचे पंचेचाळीस टक्के म्हणजे किती येतात रे, ऐंशीचे पंचेचाळीस टक्के येतात छत्तीस. म्हणजे तुम्हाला ऐंशी पैकी कमीत कमी किती मार्क घ्यावे लागतात, छत्तीस मार्क घ्यावे लागतात, त्यावेळेस तुम्ही मुलाखतीला पात्र होतात. मग जेवढ्या जणांना छत्तीस पेक्षा पुढे मार्क पडलेत ते मुलाखतीला डायरेक्ट पात्र होतात. समजा एखाद्या ठिकाणी कुणाला छत्तीसच्या पुढे मार्क पडले नाही, डायरेक्ट ते पद रिक्त ठेवलं जातं. लक्षात येतंय? म्हणजे काय रे, छत्तीसच्या पुढे तुम्हाला मार्क घेणं गरजेचंच असतं किमान, हा जास्त कितीही घ्या. मग त्या मुलाखत असते, मग मुलाखतीमध्ये काय आहे, वीस मार्काची मुलाखत असते, म्हणजे ऐंशी आणि हे ऐंशी मार्क लेखी आणि वीस मार्काची मुलाखत, असं तुमचं शंभर मार्काचं मेरिट लावलं जातं. मुलाखतीला प्रश्न काय विचारतात, तेच प्रश्न, तुमच्या जिल्ह्याविषयी माहिती, पोलीस पाटलाच्या पदाबद्दल माहिती, जनरल माहिती जास्त, सामान्य ज्ञानचे जनरल प्रश्न हेच विचारतात. मुलाखतीमध्ये काय खूप अवघड तुम्हाला एमपीएससी युपीएससी ची मुलाखत नाही ती.
सोपे सोपे प्रश्न, तुमच्या जिल्ह्यावर प्रश्न विचारतात, सामान्य ज्ञानचे घटक असतात त्याच्यावर प्रश्न विचारतात, त्याचप्रमाणे पोलीस पाटील पदाबद्दल प्रश्न विचारतात, तुमचे घरगुती प्रश्न विचारू शकतात. अशा प्रकारे एकूण वीस मार्काची मुलाखत होते. त्या मुलाखतीला वीस पैकी मार्क दिले जातात आणि लेखी परीक्षेला ऐंशी पैकी मार्क दिले जातात आणि हे दोन्ही मिळून तुमचं शंभर पैकी मेरिट लावलं जातं. आणि ज्याला मार्क जास्त असतील, जेवढ्या जागा असतील त्याला त्या पदावर नियुक्त केलं जातं. अशा पद्धतीने काय रे निवड पद्धत आहे. मुलाखत झाल्यानंतर मग तुम्हाला <clears throat> जे मेरिटमध्ये बसतील त्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं जातं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतून तुम्ही सिलेक्ट होता. तर सुविधा वगैरे काय काय असतात बघा. वेतन, वेतन तुम्हाला सांगतो, पोलीस पाटलाला वेतन नाही मिळत, मानधन मिळतं. मानधन, मानधन हे फिक्स असतं, वेतनामध्ये वाढ होत असते. पोलीस पाटलाचं आता राज्य सरकार निर्णय घेत असतं. जसं की मागे साडेसात हजारहून डायरेक्ट किती पंधरा हजार वेतन केलेले आहे. आता ते वाढवत चालतात बऱ्यापैकी, दोन एक दोन वर्ष झाले की वाढवतात, असं काही नाही, पण फिक्स असतं. पण सध्या किती रे पंधरा हजार रुपये एवढं मानधन आहे गावात राहून तुमच्या, आणि कामाचा लोड जास्त नाहीये. काही काही गावात वर्षभर काहीच काम नसतं, फक्त पाटील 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 म्हणून लोक त्यांना हाक मारतात. काय पोलीस पाटील, काय पोलीस पाटील, पोलीस पाटील म्हणतो या चहा घेऊ, तो म्हणतो या चहा घेऊ, बसा गप्पा टप्पा, हेच काम असतं. पण ज्याला अभ्यास बिभ्यास करायचा तो फुल टाइम अभ्यास करू शकतो. चिल्लर छोटे मोठे काम असतात, जास्त काही नाही. आलं लक्षात? अशा पद्धतीने नेमणूक कोण करतं यांची? जिल्हाधिकारी करत असतात, लक्षात ठेवा. कलेक्टर, कलेक्टर नियुक्ती करत असतात. आणि काही चूक केली तुम्ही, तुम्हाला जर पदावरूनच काढून टाकायचंय तर काढून टाकण्याचा अधिकार कोणाला आहे? उपविभागीय दंडाधिकारी. उपविभागीय दंडाधिकारी म्हणजे डेप्युटी कलेक्टर तुमच्या उपविभागा विभागाचा, कारण जिल्हा हा विभाग असतो आणि त्याचा उपविभाग म्हणजे जिल्ह्यातले दोन तीन तालुके मिळून बनत असतं. अशी महसूलची रचना असते महसूल विभागाची. तर मग त्या दोन तीन तालुक्या मिळून जो उपजिल्हाधिकारी तो काय करत असतो, उपविभागीय दंडाधिकारी म्हणून काम पाहत असतो, तो तुम्हाला पदावरून काढून टाकतो. हे लक्षात आलं काही तुम्ही गुन्हा केला तर मानधन किती मग पंधरा हजार प्लस भत्ते सुद्धा. तुम्हाला पोलीस स्टेशनला जायचंय काही कामानिमित्त, त्याचा येण्या जाण्याचा खर्च मिळणार, खाण्याचा खर्च मिळणार, काही बैठकीला जायचंय बैठकीसाठी भत्ते मिळणार, असे भत्ते पण मिळतात. आणि पंधरा हजार रुपये दुसरं तुम्हाला मानधन सुद्धा पोलीस पाटलाला काय होत असतं, मिळत असतं. ठीक आहे. आता बघा पुढे, हे लक्षात आलं असेल. आता कामं काय येतं, तुम्ही पोलीस पाटील झाल्यानंतर कामं काय येतं, एकदम सोपे कामं आहेत. त्याच्यामध्ये शब्दच आहे पोलीस पाटील, पोलीस शब्द आहे. कायदा व सुव्यवस्थेसाठी राज्य सरकारने त्याची नियुक्ती केली असते. एखाद्या गावामध्ये कायदा व सुव्यवस्था राहावी, मग कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी काय काय करावं लागेल त्या सगळ्या जबाबदाऱ्या पोलीस पाटलावर असतात. मग काय जर एखाद्या गावामध्ये गुन्हा घडतोय, बरोबर आहे का, आणि ते पोलीस पाटलांनी बघितलं तर पोलीस पाटील त्या गुन्ह्याबद्दल माहिती पोलीस स्टेशनला कळवत असतो. म्हणजे एखादा जर गावामध्ये गुन्हा घडत असेल तर त्याची माहिती कळवत पोलीस पाटील हा पोलीस स्टेशनला कळवतो. त्याच पद्धतीने एखादा गुन्हा जर घडला तर त्याच्याबद्दल सुद्धा लगेच पोलीस पाटील हाच काय करत असतो, पोलीस स्टेशनला कळवायचं काम करत असतो. म्हणजे गुन्हेगारी घटकाविषयीची जी ही माहिती आहे ती माहिती गावाची वर पोलीस स्टेशनला देण्याचं काम हा कोण करत असतो, पोलीस पाटील हा गाव पातळीवर करत असतो. लक्षात ठेवा. अजून काम कोणतं, गावामध्ये शांतता व सुव्यवस्था राखली जावी याच्यासाठी प्रयत्न करणं. म्हणजे गावामध्ये काय शांतता राखली जावी, सुव्यवस्था राखली जावी याच्यासाठी प्रयत्न करणं. मग काय किंवा एखादा वाद व्हायची शक्यता आहे, काही भांडण व्हायची शक्यता आहे दोन गटामध्ये, लगेच माहिती पोलीस स्टेशनला देणं, असं अशी शक्यता आहे, तुम्ही याच्यावर लगेच पाऊल उचला, त्यांना समज द्या, त्यांना समन्स पाठवा, त्यांना वॉरंट पाठवा. अशा प्रकारे माहिती काय करत असतात ते पोलीस स्टेशनला देत असतात, जेणेकरून गावामध्ये शांतता प्रस्थापित प्रस्थापित व्हावी, सुव्यवस्था प्रस्थापित व्हावी. एखाद्या गावामध्ये काही मोठा अनर्थ घडलेला आहे, काही आपत्ती आलेली किंवा काही अजून गुन्हा घडलेला आहे, तर त्याचा जर पंचनामा होत असेल तर त्या पंचनामाच्या वेळेस पोलिसांसोबत पोलीस पाटलाला हजर राहावं लागतं. एखादा पोलीस गावामध्ये काही कारणाने पोलीस आले तर त्यांचे पोलिसांना तिथले गावातले काय अडचणीत काय प्रश्न आहेत, काही गुन्हा होऊ शकतो का, अशा बेसिक गोष्टींची माहिती देणं हे काम पोलीस पाटील करत असतो. त्याच पद्धतीने नैसर्गिक आपत्ती व साथीचे रोग यावेळी सुद्धा गावात त्याला मदत करावी लागते. म्हणजे एखादी नैसर्गिक आपत्ती आली, महापूर आलेला आहे, गावामध्ये मदत करणं, त्या गावात आलेल्या नैसर्गिक आपत्तीबद्दल माहिती वर वरच्या अधिकाऱ्यांना पोहोचवणं, असे वेगवेगळे कामं हे पोलीस पाटलाला करावे लागतात. साथीचे रोग वगैरे जर आले गावामध्ये तर त्याच्यासाठी सुद्धा उपाययोजना करणं हे पोलीस पाटलाचं काम असतं. अशा पद्धतीने वेगवेगळे कामं हे कोणाचे असतात, पोलीस पाटलाचे असतात, लक्षात ठेवा. आता बघा याच्यामध्ये मग आता कुणाला अर्ज करायचे आहेत तर याच्यासाठी काय करावं लागतं, अभ्यास कशा पद्धतीने करायचा, हे विषय जे आहेत याचे प्रश्न जे आहेत ते पोलीस भरतीसारखे प्रश्न असतात. कुणासारखे, पोलीस भरतीसारखे प्रश्न याचे असतात. म्हणजे खूप काही अवघड नाही, खूप सोपे नाही. याच्यासाठी काय करा तुम्ही, वेगळं काही करण्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, तुम्ही तुम्ही आपला प्लॅटफॉर्म बघत आहात, आपलं ॲप आहे Maharashtra Academy. ॲपचं नाव काय आपलं, ग्लू प्ले स्टोअरवर गेलात की Maharashtra Academy नावाचं ॲप आहे, ते Maharashtra Academy ॲप तुम्ही डाउनलोड करा. त्याच्यामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणावर फ्री कंटेंट दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला जी के, सामान्य चालू घडामोडी, त्याच्यानंतर गणित, बुद्धिमत्ता याचे मोफत लेक्चर मोठ्या प्रमाणावर उपलब्ध करून दिलेले आहेत. ते लेक्चर तुम्ही पहा. किंवा जर तुम्हाला वाटलं नाही आम्हाला सगळा घटक शिकायचा आहे तर तुम्ही काय करा, पोलीस भरतीची बॅच आहे नवीन, जर आपण अजून दोन चार जिल्ह्याच्या जाहिराती आले, अनेक जणांची तुमच्यापैकी मागणी आली तर आपण सेपरेटही बॅच सुरू करू शकतो. पण सध्या तुम्ही काय करा, पोलीस भरतीची बॅच आहे, मिशन खाकी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. त्या बॅचमध्ये तुम्हाला जी केचे सगळे विषय शिकवले जाणार आहेत, त्यानंतर गणित बुद्धिमत्ता शिकवलं जाणार आहे, मराठी पण आहे त्याच्यात. मग तुम्ही जर दुसऱ्या कशाची तयारी करत असाल तर मराठी करा, पण पोलीस पाटलाला मराठी नाही, मग मराठी स्किप करा, बाकीचे सगळे विषय हे तुम्हाला त्या ठिकाणी काय करणार आहेत, फायदेशीर ठरणार आहेत. अशा पद्धतीने लक्षात आलं. मग ही बॅच तुम्ही घेऊ शकता पोलीसची, मिशन खाकी नाव आहे. तुम्ही जर आपलं ॲप ओपन केलं मिशन खाकी, बरोबर आहे का? मिशन खाकी इंग्लिशमध्ये लिहिलंय. ही जी बॅच आहे ही बॅच तुम्ही खरेदी करू शकता. त्यातला मराठी सोडून सगळा कंटेंट तुम्हाला पोलीस भरतीसाठी, पोलीस पाटील पदासाठी अत्यंत गरजेचा आहे. ॲपचं नाव आहे Maharashtra Academy. ठीक आहे, अजूनही तुम्हाला या पदाबद्दल, जाहिरातीबद्दल काही तुमच्या मनामध्ये शंका असतील, काही अडचणी असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओचा फायदा होत असेल तर व्हिडिओ लाईक करा. ज्याला गरज आहे, तुमचा आता लातूरची आणि छत्रपती संभाजीनगरची जाहिरात आली, पटकन त्याला फॉरवर्ड करा, म्हणजे त्यालाही सगळ्या गोष्टीबद्दल माहिती होईल. बाकीच्या जसजशा जाहिरात येत असेल तसं तसं अपडेट आपण देतच राहू. तरीही अजून तुम्हाला काही मनामध्ये शंका कुशंका असेल कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या कमेंटचा आपण रिप्लाय देऊ. खूपच महत्त्वाची एखादी कमेंट जर आली की त्याच्यावर सगळ्यांनाच माहिती देणं गरजेचं आहे, त्यावेळेस आपण त्याचा व्हिडिओ सुद्धा बनवू. ठीक आहे, तर अशा पद्धतीने या जाहिराती येणार आहेत. ज्याला या पदामध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी आत्तापासूनच तयारीला लागा, अभ्यासाला लागायचं आहे. धन्यवाद.